आज नांदेड जिल्हा परिषद येथे सामाजिक न्याय व अधिकार मंत्रालय, यशवंतराव चव्हाण अपंग हक्क विकास मंच व महात्मा गांधी सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने अपंगांना कृत्रिम अवयव व अन्य साहित्याचे वाटप.
आज नांदेड जिल्हा परिषद येथे सामाजिक न्याय व अधिकार मंत्रालय, यशवंतराव चव्हाण अपंग हक्क विकास मंच व महात्मा गांधी सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड जिल्ह्यातील जवळपास 30 ते 35 अपंगांना एडपी योजनेअंतर्गत मोफत कृत्रिम अवयव व अन्य साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण, वर्षा भोसीकर व जिल्हा परिषदेचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यात मागील 4 वर्षात जवळपास 1000 लाभार्थ्यांना याचा लाभ झाल्याचे यावेळी समाज कल्याणकडून सांगण्यात आले. यामध्ये श्रवण यंत्र, अपंगाच्या काठ्या, व्हीलचेअर, कृत्रिम पाय व इतर अवयव प्रामुख्याने वाटप करण्यात आले.
खरी ताकद तुमची आता आहे आणि शासनाची तेवढीच जबाबदारी आहे तुम्हाला सहकार्य करण्याची.
तरी मला एक वाटते की आपण हे असाच जो कार्यक्रम आहे तो आणखीन एक आपण कंधारला पंचायत समितीला किंवा कुठे ठेवून एक तिथे एक कार्यक्रम.